हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता चालले आहे कुडाळमधील बुधवार बाजारात. मी तुम्हाला कुडाळमधील बुधवारचा बाजार दाखवणार आहे. चला तर माझ्याबरोबर. इथून आमचा मेन रस्ता आहे. आता मी इथून शॉर्टकट जाणार आहे. आता शॉर्टकट आलो आहे.
किती होईल काही असं तेवढी घालताय. दोनशे एक बेडगी, बेडगी प्युअर बेडगी दोनशे रुपये. काश्मीरी बेडगी अडीचशे रुपये, नंबर एक क्वालिटी. दोनशे. किती होईल तुमका?
ते असं आपण जरा त्याला टाइम लागतो, येऊन नाही माझं कोणा.
गरम सामान.
बारा म्हातारे मॅट लाभ झाला म्हाताऱ्या. हा
ना खूप स्वस्त आली.
स्वस्त झाली. फोटो शूटिंग करून पेपरला देता.
पेपरात नाही.
काल अं, कणकवली बाजारात गेल्या आठवडी दिली
काय मिरचीचं स्वस्त आले.
पेपरला. स्वस्त झाली.
अजून होणार काय?
आता नाही, आता शेतकरी द्यायला तयार नको.
हां हां काय हो?
मिरच्या बघून जरा जरा लक्षात ठेवा, अशा मिरच्या दोनशे रुपये नाही. दोनशे का तुम्हाला एकशे ऐंशीला मिळते, दीडशेला मिळते.
हे कसे आहे हो?
मसाला करून टाकायचा नाही, खायचा आहे ते वर्षभर.
दोनशे ते ते दोनशे वीस, दोनशे वीस ना.
तिखट आहे ना?
तिखट तिखट आहे.
त्यांना सांगते ते.
हां नाही बघतोय, एक मिनिट. ही थोडी घेऊची होती माका.
आता सगळंच तसं झालं काही.
इथे खरेदी करा नाही हो.
त्यांका सबस्क्राईब.
हा, एकशे ऐंशी नाही, सॉरी, ही एकशे ऐंशी. ती किती रुपये ही?
कुठली? ती अडीचशे, तीनशे वाली अडीचशे.
हम्म, आणि ही कसली मिरची आहे?
ती संगमेश्वरी रुपयाची, ती दोनशे आहे पण एकशे ऐंशी रुपये.
हे आमचं मारुती मंदिर.
नाही नारळ.
इकडून मेन बाजार आहे स्टँडकडे जायला. कारली पण बरी आहे.
हा कानी.
कारली पन्नास रुपयाचे.
ही किती आहे अर्धा डझन? होय.
चालेल.
आंबे
काजू गर कसे ते?
तीनशे रुपये शंभर आहेत त्या गावठी घर आहेत ते बरे आहेत.
हम्म.
बोलते घरांचे घर आहेत गावठी आहेत.
किती?
तीनशे रुपये अडीचशे घ्या त्याला.
हम्म, द्या. नको आता नको, नंतर घेते. घे नारळ कसे ते? आ हे बघ काय हो, किती रुपये ते देताय कसं?
दोघा दोन्ही घेतला तर नव्वद द्या ना.
लसूण कस? हे बघ
पिसान देतात ते चार द्या.
किती? तीस.
चाळीस रुपये.
शाळा.
ते भेंडी बघ. माहिती आहे माहिती आहे, गावातलाच होय.
हम्म.
मुंबईतून नाही
घे ते काजूगर कसे घे? काजू कसे? काजू कसे? किती?
काकी हे घे. हे बा ठेवलं.
बरे. हम्म. <laughs> मोठे आहेत ते. किती रुपये ती?
साठ रुपयाची.
हे किती?
एकशे साठ रुपये.
दे दे. कशी झाली आहे?
लसूण पावला पन्नास, चाळीस, पन्नास, साठ, ऐंशी पावला आहे.
हम्म हम्म.
ती सत्तर आहे, हे पन्नास पावला आहे.
सोडलेली.
हा.
आ हे शिरसाट ह्यांच्याकडे विचारूया नारळ कसे आहेत ते. नारळ किती रुपये हो?
बावीस असत, सत्तावीस होत, पंचवीस होत, तीस होत.
हे कसे पुड्यात आहेत ते?
सत्तावीस.
हम्म हम्म. नको नको बघ.
भूक लागली नाश्ता केला एवढे. इकडे पण मिरची
कुठे
मिरची.
हे घेऊया ना मेथी. हे देव महापुरुष समाधी आहे. तांदूळ विचारू कोणी कशा कशा? हा हा येते येते नंतर. मी येऊकच नाही आली. तुझा टाकलं तू स्टॉल लावतलय ना? नारळ कसे हो? हा वीस बघू तर. आळवे, हे आळव्यांचं दुकान.
दे.
हे वीस रुपये. काजू त्यांचे असतले नाही गे? कसे ते काजू कसे? हे आमचं गोडाऊन, हे आमच्या जावेचं दुकान केकचं.
माका वीस आहे मिरची.
द्राक्ष काय हो? गावठी कोंबडी. इकडेच बसूया. ही पिशवी नाही हा होता. पिशवी जड झाली. भूक लागली, वडापाव खातोय. तू खाऊ नका.
नाही. <laughs> आम्ही आता आलोय कांदा काय शूटिंग करते हो. हम्म सुकी मच्छी.
केलं.
<laughs> कांदे कसे हो? पन्नासला दोन किलो, स्वस्त आली. हा, कांदे कसे? पन्नासला दोन. हा, चार एकशे वीस रुपये. हे आता आम्ही कांदा बाजारात आलोय, कांदे बटाटे. बाकी हा काय ग, व्हिडिओ बनवते. स्वस्त स्वस्त सगळं स्वस्त. हा, मटार कशी आहे? बापरे, आणि स्वस्त म्हणून सांगतो. हे नको, नंतर घेते, नंतर नंतर. आता पिशवी पण नाही आहे माझ्याकडे.
काय चाळीस घेतल्या.
पान बाजार आहे, पान बाजार, पानाचा व्यापार. हा हा, गरमागरम भजी, गरमागरम भजीकडे जाऊया. अरे, भजी गरम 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 भजी, कांदा भजी, मिरची भजी.
गरम भजी, कांदा भजी,
हे काय पाव,
पॅटीस, बाम, हे बाम आहे.
ह्या काय तर हा, बाम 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 बाम.
नाही.
हा थंड आहे. हा मग सांगतो ना, थंड आहे ना.
किती आले माझे?
बा काका काय लिंबू सरबत बनवताय? लिंबू सरबत. सुकी मच्छी बघे कसे हो बांगडे सुके?
ते शंभराक आठ,
हे
ते स, हे पाच.
शंभर आहे. हे.
कापा कशी हो?
कापा पाचशेला तीन. का हो?
नाही नाही विचार
व्हिडिओ कॉल करता सा का?
व्हिडिओ काढूया म्हटलं तुमचो.
काय तर शूटिंग बिटिंग काढताना आपला काढा.
हो. <laughs>
असं काहीतरी स्पेशल मध्ये.
स्वस्त आहे.
झाले ते नाही भेटा चार रुपयाच्या मग दोन
फुकट.
वातान पडलेले ना काय गे?
हो बांगडे आहेत बांगडे. बांगडे हा बांगडे. माका एकच होया. हे एक वाटू नको, एक बांगडो होया. मुशी
काय काय सा- सार माझा येतात झाला माझी परत काय सही मॅच होणार नाही पाहिजे इकडची तिकडे.
घ्या ना ते काय घेते?
सिनाने म्हणतात गे बाई तुम्ही, आम्ही त्याका तोडही म्हणतो.
शिनाने शिनाने शिनाने. हा
पाठव मा
असं.
बघ जरा, सारं तुमचा.
शुक्रवारीच ठेव माका.
शुक्रवारी होय तुका.
हम्म मोठे काढून ठेवा.
किती होय?
इथून आता आम्ही शॉर्टकट जाऊया. इथून आमचं शॉर्टकट. आमचा बुधवारचा बाजार करून झालाय. नाही हो, सगळं घेऊन झालं ना.
हो झालं.
आम्ही आता सगळा बाजार घेऊन आलोय. भाजी मार्केटून, मच्छी मार्केट, फळ मार्केट. ऊन लागले आता.
एवढंसं दिसतं पण कसं घर आहे बघा, मस्त.
आज मासे नाही आणले? मासे आणतले तो येणार आता.
इथून आमचा रस्ता आहे, मस्त. ही रूम आहे त्यांची. नाही हो,
ही बघ झील येणार म्हणून भाकरी भाजत ठेवलेले.
बेड बीड असं वाटणार पण नाही. काय केलंय
भाकरी ते झील घेऊन जाणार नोकरीला ना एक झील म्हणजे.
कुठे? मग तो एकदम घेऊन जातो.
संदीप ना नाही दुसरा दुसरा हा तो कुठे असतो?
बघ कसं घर केलंय त्याने. ह्या काकींचं घर आहे ते. एवढ्याशा ह्याच्यात वाटत नाही तुमचं एवढं मोठं घर असेल, बेड बीड नाही. इकडे बेड कसं टाप टीप लावलंय.
बसा मग.
नाही नाही जातो, नाही नाही.
होय म्हणजे बसा.
लक्ष्मीची आई भाकरी भाजतोय. त्यांचं घर बघा. नाही हो,
बाय बाय.
<laughs> यांच्या घरी जातोय. हे आमचं घर.